HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज आदरणीय व्यासपीठ होऊ घातलेल्या 2024च्या निवडणुकीसाठी साहेबांच्या विजयाची पालखी, आदरणीय व्यासपीठ झालं, पण साहेबांच्या विजयाची पालखी ज्यांच्या खांद्यावर घेऊन जायची आहे ते तुम्ही सर्वजण, तुम्हाला प्रथमतः नमन करतो. सुनीलने सांगितल्याप्रमाणे दोन उमेदवार आहेत, एक चोर आहे आणि एक बदमाश आहे. एक चोर आहे, एक बदमाश आहे. ज्याने एनडीसी बँक लुटली, ज्याने एनडीसी बँक लुटली तो चोर, आणि ज्याने आपली मार्केट कमिटी खाल्ली तो बदमाश. सांगतो काय तुमच्या पाटापडा, अरे तू जी शाळामा शिकना तीच शाळामा आम्ही शिकेल. जे तुले जो मास्तर होता दादाजी दगडू भुसे, तोच आपले मास्तर शे. तू काय आपला पाटा पाडा, आम्ही तुला पाटा पाडणार शे. कोणाचा पाटा पाडला तू? नीलकंठ निकमचा, विश्वनाथ आबाचा, सुनील देवरेचा, कोणाचा पाटा पाडला? अरे या बी याच मास्तर आजकाल शिकेल. 23 तारीख दिवस 11 वाजता तुला कळी जाईल तुला पाटा कसा पडला. तू बोलतो कोणाशी, वागतो काय? अरे तुरीच्या भाषेत बोलता आम्हाला पण येतं. आम्ही मित्र म्हणून दोन मार्केट कमिटीला तुम्हाला मदत केली. दोन मार्केट कमिटीला रात्री 2-2 वाजेपर्यंत इथले सगळे स्टेजवरची मंडळी सबूत आहे.
मध्ये भाषणाच्या जागी मध्ये आहे ना भाषण चालू आहे तिथं.
दोन मार्केट कमिटीला रात्री 2-2 वाजेपर्यंत विरोधकांचे पाय पडले.
जोड घ्यायला आहे, भाषण चालू आहे तिथं.
विरोधकांना सांगितलं आमचा नेता आहे, आमचा मित्र आहे, आमची इज्जत जायला नको, यांना मतं मिळायला पाहिजे.
अरे भाषण गावात आहे ना, डायरेक्ट गावात.
एक नंबरचे मत तुम्हाला मिळवून दिले आणि तुम्ही सांगतात तुमचा पाटा पडला. कोणाचा पाटा पडला? साधारण अतिशय गरीब कुटुंबातले जे शिवसैनिक तयार झाले होते त्यांचा पाटा पडला. साधारण शेतकऱ्याचे पोरं जे मोठ्या मोठ्या लोकांच्या विरोधात निवडणुका 20 वर्षापासून लढतायत त्यांचा पाटा पडला. ज्या लोकांसाठी, ज्या लोकांच्या विरोधात, ज्या कुटुंबाच्या विरोधात सन्माननीय साहेबांच्या माध्यमातून या सगळ्या नेते मंडळींनी संघर्ष केला गेले 20-25 वर्ष, त्या नेत्याच्या मांडीवर जाऊन बसून तुम्ही आमचा कार्यक्रम लावला असं म्हणतात ना. 23 तारीखले कळी पुन्हा कार्यक्रम कशा लागसते. 23 तारीखले, मी 20 तारीख सांगणार नाही कारण मतमोजणी 23 तारीखले असेल. मित्रांनो, तुम्हाला एकच विनंती आहे, विकास सगळ्यांनी मांडला असेल पण नीतिमत्ता, चारित्र्य संपन्नपणा, चांगुलपणा ज्या नेत्याच्या अंगात रक्तात भिडलेला आहे त्या नेत्याला तुम्हाला आपल्याला मतदान करायचं आहे. त्याचं कारण असं आहे की आपण छोट्या छोट्या गोष्टी विचार करून घेतो.
अरे कोणाला विचारणार, सभा कुठे आहे गावात?
कपडे घ्यायला गेलो तरी विचार करतो, बुट घ्यायला गेलो तरी विचार करतो, गाडी दहा दहा शोधतो. मग आपला लोकप्रतिनिधी कसा असावा?
डोळ्या रस्त्याला आहे तिकडे, दिसणार तुला बरोबर.
चारित्र्य संपन्न असावा, ज्याचे 2 नंबरचे व्यवसाय नसावे, जो तुम्हाला अर्धी रात्री उपलब्ध व्हावा, जो तुमच्या सुखदुःखात कायम उभा राहावा.
काय गेला आहे लवकर ये, शुभ्याला शुभ्याला कॉल कर.
चावळतच आम्ही कधी कोरोना काम करे, आम्ही कधी कोरोना काम करे. अरे बाबा, तुझ्यापेक्षा माझ्या इथे तो हरिदादा ग्रामपंचायत सदस्य आहे, आमच्या इथे अमोल निकम इथे बसलेला आहे. 4,500 लोकांना क्वारंटाईन सेंटर मधनं या पोरांनी घरी, या माणसांनी घरी पोहोचवलं, कुठेच फोटो काढला नाही, कुठेच सांगायला गेले नाही की आम्ही कोरोनात काम केलं. मला एका गोष्टीचं.
दुःख वाटतं की माझ्या झोडग्याच्या दोन ताई, माझ्या झोडग्याच्या दोन ताई पाण्यामुळे त्यांची घटना घडली, ती दुःखदच होती. पण जी योजना झोडग्याला जीवनदायी करणार आहे, बोरी आंबेदरी, तिचा विरोध तुम्ही चाळीसगाव फाट्यावर करतात, म्हणजे झोडगेकरांना पाणी मिळू नये ही तुमची मानसिकता आहे का? एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 20 तारखेला खीच घेतात धनुष्यबाण, खीच घेतात, एकच माझा दादा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.